ध्यान नाही केलं काहीतरी किती किती लोकांची पाणी लवकर ये. पाच मिनिटं पाणी आलं पाहिजे. बिल्डिंगच्या चालते, बिल्डिंगच्या बिल्डिंग जेव्हा चालू होते ना तेव्हा चालते.
हम्म.
मी आहे पाणीशोधक प्रकाश जोगेकर. यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस. आज मी आलेलो आहो साखरखेडा, म्हणजे माझंच गाव, मुक्काम साखरखेडा, पोस्ट दासा, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर. सचिन भाऊ झलगोंदे यांच्या शेतामध्ये विहिरीचा पॉईंट शोधण्याकरता आलेलो आहो. तर सकाळी नऊ साडेनऊ वाजता आलो. आता जवळजवळ दोन अडीच तास होऊन राहिले. असं आड्यामध्येच घ्या. तर इथे आपण एक <clears throat> विहिरीचा पॉईंट शोधलेला आहे. या पॉईंटला मेन झरे आठ आहे, छोटे मोठे आणखी आठ आहे, म्हणजे असे अठरा सोळा झऱ्याचा हा पॉईंट आहे. साडेपाच इंचच्या जवळपास हे पाणी आहे. साठ पासष्ट फूटपर्यंत खोली आहे. तीस पस्तीस फुटापासून पाण्याला सुरुवात होईल याचा हा एक अंदाज आहे. तर अंदाज हा <clears throat> ninety nine point ninety nine percent right निघत आहे, विहिरीचा असो बोरचा असो. तरी पण आपण चमत्कार करणारे व्यक्ती नाही आहे किंवा हात असा केल्यानंतर सगळं काही बराबर होईल असं सांगता येत नाही, कारण की शेवटी आपण देव ईश्वर परमेश्वर नाही आहे. एक हा प्रयोग आहे. ह्या प्रयोगामध्ये बरेचसा अनुभव आपल्यामध्ये आहे आणि त्या अनुभवाच्या आधारावर आपण हे काम करत असतो. तर <clears throat> माझे शंभर जरी बोर सक्सेस आहे किंवा शंभर विहिरी सक्सेस झालेल्या आहे, परंतु एखाद्या वेळेस कुठेतरी दगा बसू शकते माणसाले, याची शक्यता टाळता येत नाही. म्हणून आपण हंड्रेड पर्सेंट कुणाला सांगत नाही.
तर अनेक अनुभव आलेले आहेत, बोरचे असो विहिरीचे असो, ज्या पद्धतीनं आपण सांगितलेलं आहे त्याच पद्धतीनं पाणी लागलेलं आहे. आता एक व्हिडिओ आपण आधीच टाकलेला आहे, या यूट्यूबमध्ये टाकणार आहोत मी, किंवा टाकलेला आहे, तुम्ही पाहिला असेल कदाचित. तर सुरुवातीलाच आहे तो व्हिडिओ. तर तो आहे घाटंजी, यवतमाळ जिल्हा. तर त्यांना दोन ते अडीच इंच पाण्याचा आपण अंदाज दिला होता बोरला, आणि त्यांचं शेत जे होतं हे एकदम माळरानावर होतं वरतं, आणि गोटे दगड हे भरपूर होते त्यांच्या शेतामध्ये, आणि तिथं पाण्याची शक्यता नव्हती. अशा ठिकाणी आपण अडीच इंचच्या जवळपास पाणी त्यांना लागलेलं आहे. त्याचे रिझल्ट आपल्यापर्यंत आलेले आहे, आपण ते यूट्यूबमध्ये टाकलेले आहे चॅनलमध्ये. तर हा विहिरीचा पॉईंट आहे. विहिरीच्या पॉईंटमध्ये काय असते, अनेक झरे असतात, वरची लेवल असते, त्याच्यामुळे आपण या एरियामध्ये कुठे बी उभं राहिलं या वीस फुटाच्या एरियामध्ये तर कुठेही तारा कुठेही तारा अशा कोण्याही एरियामध्ये उभे राहा, कुठेही तारा आपल्या बिनतात म्हणजे फिरतात, कुठेही उभं राहा वीस फुटाच्या एरियामध्ये, कारण की तो वीस फुटाचा एरिया हा नरम असतो आणि कच्चा पार्ट असतो. याच्यामध्ये फार मोठा हार्डनेस पाषाण वगैरे लागणार नाही. पाण्याच्या लेव्हल जेवढी आहे, पक्क लागेल असं नाही म्हणत मी, पक्क लागणार नाही, पक्क लागेल, हार्ड लागेल, पण एवढंही लागणार नाही का ते फुटणार नाही असं. ज्याला आपण बंदा पाषाण म्हणतो, ती बंदा पाषाण फुटत नाही, कुठल्याच मशीननं तो फुटत नाही, फुटला तर थोडाफार फुटते. तशा पद्धतीचं इथं लागणार नाही. लागलंही खाली आणखी खोलात तर हे पाणी होऊन जाईल आपलं. साठ पासष्ट फुटाची एक खोली आहे याची. तर चांगल्या पद्धतीचा पॉईंट आहे आणि भरपूर झरे असे स्ट्रॉंग आहे, भरलेले आहेत. पाऊण पाऊण इंचीच्या जवळपास झरे आहे, कोणचा एक इंचीच्या जवळपास सुद्धा आहे. तर यांना मिळून जाईल पाणी. आणि <clears throat> Sachin भाऊ, तुम्हाला काही थोडं बोलायचं आहे या विषयासंदर्भात?
नाही, आता झाल्यानंतरच पाहू, बघू ना काय आहे तर.
तर सचिन भाऊला पाहून घ्या एकदा, घ्या बोला.
प्रकाश jogekar आले आहे आपल्याकडे, त्यांनी आपल्याला हा विहिरीचा पॉईंट दिलेला आहे. दिल्यानंतर आता बघू आपण पुढची प्रोसेस झाल्यानंतर काय आहे, त्यांच्या सांगण्याप्रमाणे होत आहे की नाही.
याचा रिझल्ट कधी टाकणार आहे आपण?
याचा रिझल्ट आता आज लेआउटला येणार आहे.
अच्छा, लेआउटला येणार आहे.
हम्म, हम्म.
लेआउट झाल्यानंतर याचं जे काही काम करायचं आहे किती दिवसात करणार आहे?
हे बघू ना, आता या महिन्यात झालं तर करून टाकू, जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत.
शेवटचा महिना आहे. पाण्यानं साथ जर दिली, पाणी पाऊस वगैरे नाही आला तर होऊन जाईल यांचं आठ एक दिवसामध्ये काम.
हम्म, हम्म, हम्म.
तर ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.